नागपूर शहरातील नवीन कामठी पोलीस स्टेशन अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली आहे. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात 14 दुचाकींसह चार आरोपींना अटक करण्यात आली असून या संदर्भात नागपूर शहराचे उपायुक्त अनिकेत कदम यांनी माहिती स्पष्ट केली आहे. चला पाहूया सविस्तर वृत्त.
नागपूरच्या नवीन कामठी पोलीस स्टेशन अंतर्गत मोटरसायकल चोरीचे एक मोठे प्रकरण उघडकीस आले आहे. स्थानिक पोलिसांनी 14 दुचाकींची चोरी करणाऱ्या चार आरोपींना अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे आणि त्यांच्या डीबी पथकाने या गँगवर यशस्वी कारवाई केली आहे. या कारवाईत मिळालेल्या 14 चोरी झालेल्या दुचाकींचा तपास केला जात आहे आणि पोलिसांचे म्हणणे आहे की हे आरोपी नागपूर शहर आणि आजूबाजूच्या क्षेत्रातील विविध मोटारसायकल चोऱ्यांमध्ये सहभागी होते. पोलिसांनी आरोपींच्या मागे गुप्त माहितीच्या आधारे चाललेली तपास प्रक्रिया जोरात सुरू केली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी सांगितले आहे की अटक केलेल्या आरोपींची चौकशी सुरू असून अधिक आरोपींचा शोध घेतला जात आहे. याबाबत पुढील तपास पोलीस सखोलपणे करीत आहेत. नागपूर शहराचे उपायुक्त निकेतन कदम यांनी सांगितले की या कारवाईमुळे शहरातील चोऱ्यांचा साखळी तोडण्यात मदत होईल. त्यामुळे शहरवासियांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ही एक महत्त्वपूर्ण कारवाई ठरली आहे.
यामध्ये आपण एक 21/2025 हा एक गाडी चोरीचा, मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये नवीन कामठी पोलीस स्टेशन येथील जी आपली टीम आहे, त्याच्यामध्ये सिनियर इन्स्पेक्टर आहेत ठाकरे साहेब आणि त्यांच्यासोबत काम करणारे API Sachin Yadav आणि त्यांची संपूर्ण डीबीची टीम यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे बरेच CCTV check केले, गुप्त बातमीदारांकडून बातमी घेत एक 14 मोपेड व्हेकल्स, बेसिकली स्कूटी ज्या असतात त्या त्या आपण याच्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत आणि चार आरोपी, याच्यामध्ये दोन आपल्याकडे कामठीमधील आहेत, एक कन्हान आणि एक वर्धा जिल्ह्यातील, असे चार आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहेत. त्यांचे मोबाईल देखील आपण जमा केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अधिक तपास चालू आहे. तर एकूण याच्यामध्ये मुद्देमाल जवळपास 12,25,000चा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे.
सर, यामध्ये असं सांगण्यात येत आहे.
नागपूर पोलिसांनी केलेल्या या जलद आणि यशस्वी कारवाईमुळे चोरींचा एक मोठा गुन्हा उघडकीस आला आहे. पुढील तपास सुरू असून आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अधिक माहितीसाठी पाहत राहा सिटी न्यूज.